नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, या ठिकाणी खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसमध्ये विविध योजनेअंतर्गत या ठिकाणी करण्यात येणाऱ्या बियाणासाठी महाडीबीटीवरती अर्ज करण्यास या ठिकाणी आजपासून सुरुवात झालेली आहे. तर लातूर जिल्ह्यातील या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी कळवण्यात येते की खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान अन्नधान्य पिके दहा वर्षाच्या आतील अनुसूचित वाण व राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया पाच वर्षाच्या आतील अनुसूचित द वाण योजनेअंतर्गत या ठिकाणी वितरित करण्यात येणाऱ्या बियाणासाठी महाडीबीटीवरती या ठिकाणी अर्ज करण्याची प्रक्रिया मित्रांनो सव्वीस पाच दोन हजार पंचवीस ते एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस या कालामध्ये या ठिकाणी सुरुवात राहणार आहे. तर प्रथम अर्ज करणाऱ्यास या ठिकाणी प्रथम प्र प्राधान्य देण्यात येणार आहे. या तत्वावरती या ठिकाणी लाभार्थ्यांची गटांची निवड करण्यात येणार आहे. प्राथमिक बियाण्यांचे जर या ठिकाणी वितरण जर बघितलं तर या ठिकाणी सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, या ठिकाणी तीळ असेल, त्याच्यानंतर आपलं मूग असेल, उडीद असेल, या बाबीसाठी या ठिकाणी आपला वैयक्तिक शेतकऱ्यांना अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी प्रात्यक्षिकासाठी जर तुम्ही बघितलं तर सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, तीळ असेल, तूर असेल, मूग उड असेल किंवा उडीद असेल, तर याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वी नोंदणी करत असलेल्या शेतकरी गटाने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर कृषी क्षेत्रात काम करणारी सहकारी संस्था यांनी बियाण्यासाठी आजच महाडीबीटीवरती अर्ज करायचा आहे, असे आवाहन जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी आर जाधव यांनी केलेलं आहे. या योजनेबाबत अधिक माहितीसाठी कृषी विभाग महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता आणि W W dot MahaDBT farmer या वेबसाईटवरून तुम्ही डायरेक्ट महाडीबीटीवरती अर्ज करू शकता. ते अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुमच्याकडं फार्मर I D या ठिकाणी असणं बंधनकारक आहे. ते शासनानं आता पूर्व बंधनकारक केलेलं आहे आणि ज्यांच्याकडे फार्मर I D असेल असे शेतकरी या ठिकाणी आपल्याला महाडीबीटीवरती बी बियाणासाठी आणि खतासाठी अर्ज या ठिकाणी दाखल करू शकणार आहेत. तरी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सव्वीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत या ठिकाणी आपला फॉर्म हा महाडीबीटीवरती बियाणासाठी भरून घ्यायचा आहे. कोणाला जर काही अडचण येत असेल, फार्मर I डीच्या बाबतीत असेल किंवा महाडीबीटीच्या बाबतीमध्ये असेल, तर आपला नंबर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिले आहे, तिथून तुम्ही आपला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याला ऑनलाईन पण या ठिकाणी आपण फॉर्म भरून देण्याची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे, तिथून पण तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जर आपले यूट्यूब चॅनलला आतापर्यंत जर तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.